की ब्रह्मदेव खोटं बोलल्यामुळे भगवान शिवांना राग आला. ब्रह्मदेव शरण आले की दुसरंही मुख उडवल्या जाईल, म्हणून देवा क्षमा करा, क्षमा करा. म्हणून महादेवाने ब्रह्मदेवाला शाप दिला की हे सावधान ब्रह्मदेव, अरे तुम्ही वरचा टोप पाहून आलात म्हणून भगवान विष्णूंना खोटं बोललात, माझा तुम्हाला शाप आहे की पृथ्वी तलावरती कधीच कुठेच तुमचं मंदिराची स्थापना होणार नाही आणि कुठेच तुमची पूजा होणार नाही. म्हणून बघा, ब्रह्मदेवाची आरती येते का कोणाला? नाही, ब्रह्मदेवाची आरती होत नाही. ब्रह्मदेवाचं कुठेच मंदिर नाही, फक्त एक पुष्कर क्षेत्र सोडलं तर, कारण पुष्कर क्षेत्र हे ब्रह्मदेवाची तपस्थली आहे. एक पुष्कर क्षेत्राला ब्रह्मदेवाची पूजा केली जाते, पण जगामध्ये कुठेच ब्रह्मदेवाचं मंदिर नाही ना ब्रह्मदेवाची पूजा होत नाही. पण ब्रह्मदेव शरण आले, देवा क्षमा असावी, क्षमा असावी, आता परत कधी खोटं बोलणार नाही. चार मुख राहिले देवा, या चार मुखाने कधी खोटी साक्ष देणार नाही. मला काहीतरी क्षमा करावी, काहीतरी मला आशीर्वाद द्या. म्हणून भगवान सदाशिवांनी आशीर्वाद दिला की हे ब्रह्मदेवा, माझा तुम्हाला आशीर्वाद आहे की जिथे जिथे कुठे यज्ञ होईल ना, तर त्या यज्ञकुंडाच्या जवळ तुमचं स्थान असेल आणि त्या ठिकाणी प्रत्येक यज्ञात ब्रह्मदेवाचं एक पीठ राहील आणि ब्रह्माजीची पूजा केल्याशिवाय यज्ञ पूर्ण होणार नाही, असा ब्रह्मदेवाला आशीर्वाद दिला. आणि नंतर मग भगवंतानी काय केलं, केवड्याच्या फुलाकडे पाहिलं. केवड्याचं फुल तर थरथरच कापायला लागलं. ते म्हणले पाचवं मुख उडून टाकलं, मी पाहिलं तर एवढं पुष्प आहे. सांगू तुम्हाला, केवड्याचं फूल काही काही लोक काय करतात, त्या चाफ्याच्या फुलालाच केवड्याचं फुल समजतात. चाफ्याचं फुल वेगळं आहे, केवड्याचं फुल वेगळं आहे. तुम्हाला केवड्याचं फुल जर पाहायचं असेल ना तर पंढरपूरला उन्हाळ्यामध्ये जा. भगवान पंढरीनाथाच्या मुकुटाला असं काटेरी काटेरी पिवळं फुल लावल्या जातं, ते केवड्याचं फुल असतं. अत्यंत सुगंध त्या केवड्याच्या फुलाला असतो. तर ते केवड्याचं फुल तर थरथरच कापायला लागलं आणि भगवंताला शरण आलं, देवा क्षमा करा, क्षमा करा, डोक्यावरती आरूढ झालेला होतास, माझ्या मस्तकावर तुला मी धारण करत होतो, पण आज मी तुला शाप देतो की आजपासून तू माझ्या पूजेमध्ये चालणार नाही. हे केवड्याच्या फुलाला काय दिला देवाने? शाप दिला. पण ते सुद्धा रडू लागलं, देवा काहीतरी शाप द्या, काहीतरी शाप द्या. म्हणून भगवंताने सांगितलं, हे केवड्याच्या फुला, तुला माझा आशीर्वाद आहे की तू सगळ्या देवतेंच्या पूजेमध्ये चालशील, पण माझ्या पूजेत चालणार नाही. म्हणून केवड्याचं फुल सगळ्या देवतेंच्या पूजेत चालतं, पण भगवान महादेवाच्या पूजेमध्ये चालत नाही. चुकून सुद्धा केवड्याचं फुल व्हायचं नाही, कारण भगवंताने त्याला शाप दिलेला आहे. आणि भगवंताने सांगितलं, जर कोणी पुष्प बंगला म्हणजे फुलाचा बंगला करत असताना जर वरती तुला कदाचित जर कोणी टाकलं तर तेवढा स्वीकार मी तुझा करेल, पण माझ्यावरती तुझा स्वीकार करणार नाही. आणि नंतर मग भगवान विष्णू तर बसलेलेच होते आणि भगवान विष्णूकडे भगवान महादेवांनी पाहिलं की वत्स प्रसन्नोस्मी हरे यत्सत्त्वमिच्छन्नपि सत्यवाक्यं ब्रूयाततस्ते भविता जाणेषु साम्यमया सत्कृती. भगवान विष्णूकडे पाहिलं आणि भगवान विष्णूने प्रणाम केला महादेवांना आणि भगवान महादेवांनी सांगितलं की हे विष्णू, संपूर्ण पृथ्वी तलावरती तुमचे मंदिर होतील आणि सगळीकडे तुमची काय केल्या जाईल, पूजा केल्या जाईल आणि तुम्ही आणि मी ऐक्य रूपाने पृथ्वी तलावर त्या ठिकाणी गणल्या जाऊ. म्हणून जिथे माझी पूजा होईल तिथे तुमचीही पूजा होईल आणि जिथे तुमची पूजा होईल तिथे माझी सुद्धा पूजा होईल. याला सगळ्यात मोठं उदाहरण आहे पंढरीचा पांडुरंग परमात्मा. पंढरीच्या हरीचीही पूजा होते, म्हणजे भगवान विष्णूचीही पूजा होते आणि पंढरीनाथाच्या मस्तकावर भगवान भोले बाबा आहे, म्हणजे भोले बाबाचीही पूजा होते. म्हणून सुंदर अशा प्रकारे भोले बाबांनी सांगितलं महाविष्णूंना, अनेक अवतार तुमचे होतील, अनेक भक्ती करणारे भक्त तुमचे निर्माण होतील आणि तुम्ही आणि मी एक मानल्या जाऊ, एक रूपाने आपली पूजा केली जाईल. म्हणून भगवान विष्णू म्हणाले, देवा ब्रह्मदेवालाही क्षमा करा. म्हणून ब्रह्मदेवालाही भगवंताने क्षमा केलं. आणि नंतर मग श्री सुतजी महाराज म्हणतात, ज्या ठिकाणी भगवान युद्धाच्या स्थानावरती प्रगट झाले ना, त्या स्थानावरती मग भगवान विष्णूने आणि भगवान ब्रह्मदेवाने षोडशोपचारी पूजाची पूजा करण्याकरता ती थाळी घेतली आणि थाळी घेऊन छप्पन्न भोग, अनेक प्रकारचे फळ पुष्प त्या ठिकाणी घेतले आणि सुंदर अशा प्रकारे देवादिदेव महादेवांची भगवान विष्णूने आणि भगवान ब्रह्मदेवाने काय केली, पूजा केली. सुंदर अशा प्रकारे पूजा केली आणि भगवान भोले बाबा एवढे प्रसन्न झाले. महाराज भोले बाबा, मी कालही सांगितलं की भगवान भोले बाबाला पूजा फार आवडते. भगवान भोले बाबा भोळे भगवान आहे. भगवान भोले बाबाला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला की भगवान भोले बाबांना त्या ठिकाणी तो आनंदच माविना. आणि भगवान भोले बाबाने भगवान विष्णूला आणि ब्रह्मदेवाला सांगितलं की आज तुम्ही या तिथीला माझी पूजा केली ना, तर ही तिथी जगामध्ये महाशिवरात्री म्हणून प्रख्यात होईल. ज्या दिवशी भगवान ब्रह्मदेवाने आणि भगवान विष्णूने महादेवाची पूजा केली ती तिथी कोणती होती? महाशिवरात्री नावाची तिथी. आणि भगवंताने सांगितलं, हे ब्रह्मा, हे विष्णू, ही फक्त शिवरात्री नाही तर महाशिवरात्री म्हणून जगविख्यात ही तिथी होईल. आणि आजच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी तुम्ही जो कोणी पुरुष जो कोणी स्त्री माझी पूजा करेल म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी साक्षात भोले बाबा म्हणतात की दिन मे तत्ततः पुण्यम भविष्यति महत्तरम शिवरात्रिरिति ख्याता तिथिरेषा मम प्रिया. शिवोरात्र हो रात्रं निराहारो जितेन्द्रियः. भगवान भोले बाबा म्हणतात दिन मे तत्ततः पुण्यम भविष्यति महत्तरम शिवरात्री रीती ख्याता तिरेतेषा मम प्रिया. या तिथीला, या महाशिवरात्रीच्या दिवशी जो कोणी माझी पूजा करेल तो मला माझा मोठा पुत्र असणारा कार्तिकीय, त्याच्यापेक्षाही मला तो अधिक काय असेल, प्रिय असेल. म्हणून ज्या दिवशी भगवान ब्रह्मदेवाने आणि ब्रह्मा विष्णूने महादेवांची पूजा केली ती तिथी कोणती होती? कोणती तिथी होती? महाशिवरात्री. म्हणून काही काही लोक म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी भोले बाबांचा विवाह झाला. नाही महाराज, नाही झालेला. कोणत्याच पुराणात हे लिहिलेलं नाहीये. अजून तुम्ही पुराण घरी जाऊनही शोधा, महाशिवरात्रीच्या दिवशी भोले बाबाचा विवाह झालेला नाहीये. तर महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान ब्रह्मा आणि विष्णूने त्यांची पूजा केली म्हणून ती महाशिव